जिने उद्धव साहेबांना घेरून घेतलं सगळं, त्या बाईच्या काही कृत्यामुळं किंवा त्या बाईच्या काही कानात सांगितलेल्या गोष्टीमुळं, त्या बाईच्या वागणुकीमुळं एकतर ती बाई कट्टर हिंदुत्ववादीच्या विरोधातली आहे आणि त्या बाईच्या पूर्ण वागणुकीवर उद्धव साहेब चालतायत का काय असं आम्हाला आता वाटायला लागलेलं आहे. उद्धव साहेबांना घराणे करायचं बघतोय. मागच्या अनेक दिवसापासून उद्धव साहेबांची अनेक वेळेस भेट घ्यायचा प्रयत्न करतोय, एकदाही भेट होत नाही. राजीनामा दिल्याच्या नंतर शिवसेनेचे नेते सुनीलजी प्रभू साहेबांची माझी भेट झाली. भेटीदरम्यान त्यांनी सांगितलं की आता कुठले चुकीचं स्टेटमेंट वापरू नका, कुठं काही बोलू नका, त्याप्रमाणे आम्ही शांत राहिलो. मग शांत राहूनही आम्हाला बोलावा बोलवणं येईल काय येईल असं आम्ही वाट पाहिली, पण आमच्या पदरात शेवटी हकालपट्टी पडली. मी व्यंकटेश शिंदे, बाबुराव शिंदेचा मुलगा, माझ्या वडिलाचं आयुष्य गेलं, माझं आयुष्य शिवसेनेत जातंय आणि माझ्या दोन पिढीच्या निष्ठेला काल हकालपट्टीचा सन्मान उद्धव साहेबांनी केलेला आहे. मग हा जो सन्मान त्यांनी आमचा केला आहे, मग याचं आजपासून आम्ही केलेले कष्ट शिवसेनेसाठी ते धुळीत मिळाले असं आम्ही समजायचं का? काल उद्धव साहेबांनी मातोश्रीवरून बोलत असताना सांगितलं की बीड जिल्ह्याच्या शिवसेनेकडे आमचं दुर्लक्ष झालं का तर मुंडे साहेबांच्या प्रेमाखातर. मग तुमचा झेंडा वागवीत इथं जे शिवसैनिक काम करत होते त्यांचं आयुष्यभर त्यांनी निष्ठेने केलेलं काम, पक्षाचा प्रत्येक आदेश काटेकोरपणे पाळला, मग याचं काय? मग तुम्ही दुर्लक्षित आम्हाला केलं आणि लक्ष देऊन काय केलं तर हकालपट्टी केली. आम्ही तुम्हाला दाद मागितली, आम्ही तुम्हाला तुमच्यापाशी गराणं करतोय, ते न ऐकता अंधारेबाईसारख्या त्या बडी बेगमच्या अवतारात आलेल्या, हिरकणीच्या पांघरून घेऊन आलेल्या त्या अंधारेबाईनं हे सगळं कटकारस्थान मांडून शिवसेनेचा बाजार उठवलाय, बाजार मांडलाय, उद्धव ठाकरेंच्या गटाचा बाजार मांडलाय. अशी परिस्थिती बीड जिल्ह्यात निर्माण झालेली आहे. परळी तालुक्यातले सगळे पदाधिकारी काही आज निवडी केल्या त्यांनी नवीन पदाधिकाऱ्यांच्या, आमची पदाधिकारी हकालपट्टी केली पण आज निवडी केल्या, पण जे निवडी केलेले पदाधिकारी असतील पण शिवसेनेचे मूळ सर्व पदाधिकारी येणाऱ्या काळात आम्ही वेगळ्या भूमिकेत आलेलो आहोत आणि आमची हकालपट्टी झालेली असं आम्ही समजत नाही. त्यांनी आम्हाला बाळासाहेबांच्या विचारावर चालणाऱ्या, कट्टर हिंदुत्वाच्या विचारावर चालणाऱ्या एकनाथ शिंदे साहेबांकडे त्यांनी आम्हाला ढकललंय असं आम्हाला आज वाटायला लागलेलं आहे. आणि आम्ही परळीतल्या शिवसैनिकांनी या निर्णयावर आम्ही आलो की आम्ही आता ह्यांनी तर आम्हाला ढकलून दिलेले आहे, आम्ही अनाथ झालेलो आहोत. आणि अनाथाला अनाथ कोण आहे महाराष्ट्रात सध्या सगळ्यांना परिचित आहे, म्हणून आम्ही त्या अनाथाच्या नाथाकडे जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.